Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. ICMR राष्ट्रीय प्रजनन आणि बाल आरोग्य संशोधन संस्था, मुंबई भरती 2024. बघा, इथे मानधन दरमहा रुपये 15,800 ते 36,400पर्यंत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. जसं तुम्हाला थंबनेलवर दिसतं आहे की मुंबईलाही असणार आहे वेकन्सी, तर मुंबईलाच तुम्हाला ही नोकरी करावी लागणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification. ICMR National Institute of Research in Reproductive and Child Health, Indian Council of Medical Research, मुंबईवरनं ही आलेली ॲडव्हर्टीजमेंट आहे. तर तुम्ही पाहू शकता, वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे 23 डिसेंबरला. कुठे जायचं आहे तुम्हाला? ICMR National Institute of Research in Reproductive and Child Health, JM Street, Parel, Mumbai 400012. Reporting time बघा, 10:15 सकाळी तुम्हाला 10:15ला जायचं आहे. 11 ते 1 इंटरव्ह्यू होणार आहे. बघा, time project omics of serum exosomes in endometriosis आहे, म्हणजे मी व्यवस्थित प्रोनाऊन्स केलं असेल माहिती नाही. An attempt to identify a possible biomarker funded by ICMR. तर बघा, name of the post project technical support 3, एक पोस्ट आहे अनरिझर्व. 36,400पर्यंत पगार असेल. बघा, 28,000 रुपये प्लस HRA 30% असणार आहे. Graduate in science relevant subject from recognized university with 3 years of work experience from recognized institution किंवा masters degree in relevant subject. Desirable बघा, experience in molecular biology and protein biochemistry technique, experience in analysis of big data set such as RNA seq, exome किंवा proficiency in internet application and communication skill, epidemiological clinical data analysis experience. बघा, 35 वर्षे वय लिमिट आहे आणि एक वर्षाचा ड्युरेशन असणार आहे. फील्ड लॅबोरेटरी अटेंडंट एक पोस्ट, एक OBC, 15,800 per month असणार आहे आणि हायस्कूल इक्विवॅलंटपर्यंत एज्युकेशन असलं पाहिजे. 15,800 बघा पेमेंट असणार आहे. बघा, routine methodology in laboratory, candidate with science background will be preferred. Work experience in research labs and diagnostic lab, basic working knowledge of computer. 25 वर्ष एज लिमिट असणार आहे, एक वर्षाचा ड्युरेशन असणार. जनरल इन्स्ट्रक्शन्स इथे दिलेले आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं, वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे, तर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म दिला आहे ॲडव्हर्टिजमेंट खाली, तो भरून जायचा आहे. Original certificate, education qualification, degree statement, degree certificate, statement of marksheet, experience certificate सगळ्यांची ओरिजिनल प्लस एक झेरॉक्स कॉपी न्यायची आहे आणि स्वतः साईन करायचं आहे. लेटेस्ट पासपोर्ट साईज फोटोग्राफसुद्धा न्यायचं आहे. बघा, एज रिलॅक्सेशन मिळणार आहे SC, ST, OBC कॅन्डिडेटसाठी as per government rule. त्याच्यानंतर आपण पाहू शकतो TA DA नाही देणार. त्याच्यानंतर रेफरन्स लेटर आणायचा आहे. त्यानंतर असा ॲप्लिकेशन फॉर्म आहे जो तुम्हाला भरून न्यायचा आहे सोबत. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.